नमस्कार छोट्यांनो, आज मी तुम्हाला तुमची आजी जसं सांगते तसं मी तुम्हाला सांगणार आहे. तुमचे आई बाबा तुम्हाला सांगतच असतात, पण मी सुद्धा आजी म्हणून तुम्हाला काही सांगत आहे प्रेमाच्या गोष्टी, तर त्या तुम्ही लक्षात ठेवायच्या बरं का. रात्री TV पाहत बसायचा नाही, सदोदित स्वच्छता पाळायची, टापटीप ठेवायची. स्वच्छतेची सवय माणसाला रुबाबदार बनवते आणि तुम्ही स्वच्छता राखलीत की नाही की तुमचे आरोग्यही चांगले टिकेल. रोज एकदा थंड पाण्याने आंघोळ करा, दात चांगले घासून स्वच्छ करा, स्वच्छ धुतलेले कपडे वापरा. स्वतःचे कपडे रोज स्वतःच धुता आले तर सवय ठेवा. आचार, विचार, उच्चार या तिन्हीमध्ये पवित्रता ठेवा. आपले घर, आपली खोली, आपले कपाट स्वच्छ ठेवा. आपल्या कपड्याच्या नीट घड्या करून ठेवा. अशी स्वच्छता राखलीत म्हणजे कितीतरी आजार तुमच्यापासून दूर राहतील. रोज सकाळी लवकर उठायचं आणि दात घासायचे, तोंड स्वच्छ धुवून आंघोळ झाल्यावर साबणाने आंघोळीच्या वेळी साबणाने अंग स्वच्छ धुवावे. नंतर सूर्याला नमस्कार घालावे. दररोज व्यायाम करावा. लहान मुलांनी चहा पिऊ नये. संध्याकाळी आईने देवापुढे दिवा लावला की शुभंकरोती म्हणावे. ते शुभंकरोती कसं म्हणायचं ते मी तुम्हाला सांगते. शुभंकरोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी आणि माझा नमस्कार सर्व देवांपाशी. असं रोज संध्याकाळी आईने देवाला दिवा लावला, तुळशीपाशी दिवा लावला की म्हणायचं असतं. देवाला, आईवडिलांना आणि घरातील मोठ्या माणसांना नमस्कार करा. नंतर घरी करायला दिलेला जो गृहपाठ आहे तोही अभ्यास आपण पूर्ण करायचा असतो. सकाळ संध्याकाळ देवाची प्रार्थना करावी, चांगल्या कविता श्लोक पाठ करावेत, नेहमी खरे बोलावे, नम्र असावे आणि मोठ्या माणसांशी आदराने वागावे. आई, बाबा, आजी, आजोबा, घरातली मोठी माणसांशी उलट उत्तरं कुणालाही देऊ नये. सगळ्यांशी मिळून मिसळून वागावे. मुक्या प्राण्यांना त्रास देऊ नका आणि ताजे व झाकलेले स्वच्छ पदार्थ खा. भुकेपेक्षा दोन घास कमीच खावे. शरीर, कपडे स्वच्छ ठेवावे. आपले घर व घराभोवतीलचा भाग नेहमी स्वच्छ ठेवावा. केव्हाही व कोठेही राष्ट्रगीत व राष्ट्रध्वजाचा मान राखा. रहदारीचे नियम काटेकोरपणे पाळावेत. आता देवापाशी दिवा लावल्यानंतर आपण तुळशीपुढे पण आई दिवा लावत असते, तिथेही जाऊन आपण म्हणायचं असतं, नमस्कार करायचा असतो आणि तिथे तुळशीला प्रार्थना करायची असते. घरातील इडापिडा बाहेर जाओ, बाहेरची लक्ष्मी घरात येवो, घरच्या सगळ्यांना उदंड आयुष्य लाभो, ये लक्ष्मी बैस बाजे, माझे घर तुला साजे, तिळाचे तेल कापसाची वात, दिवा तेवो माध्यान्ह रात, दिवा तेवो तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. असे छोटे छोटे संस्कार असतात. आपल्या घरातूनच आपल्याला त्याची शिकवण मिळत असते. आपण आईवडिलांचं ऐकलं, मोठ्या माणसांचं ऐकलं की आपल्याला आयुष्यात पुढे कुठलंही काहीही संकट आलं तरी आपल्याला त्याचा आईवडिलांच्या त्या शब्दांची आठवण असते. आजी आजोबांनी सांगितलेल्या गोष्टी आठवत असतात आणि कोणतेही संकट आले तर आपण देवापुढे जाऊन देवाला सगळं सांगतो. त्यामुळे काय होतं की आपल्यावरचं संकट दूर टळतं. म्हणून नेहमी आई बाबा सांगतात ते सगळं ऐकायचं, मोठ्या माणसांचं ऐकायचं आणि रोज खूप खेळायचं, खूप खायचं आणि खेळायलाही जायचं, व्यायामही करायचा, सूर्यनमस्कार घालायचे, देवाला नमस्कार करायचा आणि रात्री लवकर झोपायचं. जो लवकर झोपतो तो सकाळी लवकर फ्रेश होऊन उठतो. म्हणून सकाळी लवकर उठण्यासाठी रात्री लवकर झोपायचं. TV, mobile अजिबात बघायचे नाहीत. थोडा वेळ बघितला TV चालेल, पण जास्त वेळ बघायचं नाही.